मला विधानसभेसाठी पूर्ण उतरायचं आहे, मला सरकारमधून मोकळं करावं अशी विनंती मी नेतृत्वाकडे करणार आहे असं वक्तव्य नुकतंच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. पण त्यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे हे मात्र नक्की आहे. महाराष्ट्रात महायुतीच्या झालेल्या पराभवाची devendra fadnavis यांनी स्वतः जबाबदारी स्वीकारली असून त्यांच्या या वक्तव्यामागचे अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. पण एकूणच महायुतीला महाराष्ट्रात लोकसभेला बसलेल्या फटक्याचा परिणाम हा आगामी विधानसभा निवडणुकीत होणार अशी चिन्ह आहेत. म्हणूनच devendra fadnaviसांनी असं पाऊल उचललेलं असेल असं बोललं जात आहे. पण मग devendra fadnavis यांच्या वक्तव्यामागचे खरे राजकीय अर्थ नेमके काय असू शकतात? उपमुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हायचा devendra fadnavis यांचा नेमका प्लॅन काय आहे हेच आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, निवडणूक झाल्यानंतर भाजपमधील प्रमुख नेत्यांची मुंबई इथं चिंतन बैठक पार पडली. त्या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे. मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घातलं. जो पराभव झाला त्याची सर्व जबाबदारी माझी आहे, सर्व जबाबदारी मी स्वीकारत आहे. आता मला विधानसभेसाठी पूर्ण उतरायचं आहे, मला सरकारमधून मोकळं करावं अशी मी विनंती करणार आहे. बाहेर राहिलो तरी मी काम करीन, पण मला आता पूर्ण वेळ विधानसभेकडे लक्ष केंद्रित करायचं आहे असं devendra fadnavis यांनी सांगितलं. एकूणच लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपला जोरदार फटका बसला. महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत यश मिळवलं, तर दुसऱ्या बाजूला एनडीएला फक्त 17 जागांवरच समाधान मानावं लागलं. तर 2019च्या निवडणुकीत 22 जागांवर यश मिळवणाऱ्या भाजपला फक्त 9 जागांवर विजय मिळवता आलाय. लोकसभा निवडणुकीनंतर devendra fadnavis यांनी राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही याची कबुली दिली. यावेळी बोलताना त्यांनी महाराष्ट्रात भाजपच्या पराभवाची कारणंही सांगितली. पण मग म्हणूनच हे अपयश मिळाल्यानंतर वरिष्ठांनीच फडणवीसांना पायउतार व्हायला लावलं असावं अशी एक शक्यता नाकारता येत नाही. एकूणच पक्ष फोडाफोडी करून सत्ता स्थापन केल्यानंतर अनेकांनी फडणवीसांच्या या कृत्याला चाणक्य नीती असं म्हटलं असलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला त्यांची ही चाणक्य नीती काही पटलेली नाही हे निकालातून दिसून आलेलं आहे. त्याचाच परिणाम खरं तर निकालावर झालेला आहे असं बोललं जात आहे. आणि म्हणूनच वरिष्ठांनी आदेश देण्याअगोदर स्वतःच पराभवाची जबाबदारी घेऊन सत्तेतून मोकळं करण्यासाठी वरिष्ठांकडे मागणी करावी असं कृत्य फडणवीस करत असावेत असं बोललं जात आहे. आता नुकतंच त्या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्या म्हणाल्या की येणाऱ्याच नाही तर या पुढील कोणत्याच निवडणुकीत devendra fadnavis हे भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसतील. devendra fadnavis यांच्याविषयी महाराष्ट्राच्या जनतेमध्ये नकारात्मक भावना आहे. ही भावना वरिष्ठ पातळीवर कळाली आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची तयारी सुरू असेल, त्यामुळेच त्यांनी राजीनामा देण्याची तयारी केली असल्याचा संशय देखील सुषमा अंधारे यांनी व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर भाजपच्या वतीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून विनोद तावडे यांचं नाव पुढे येण्याची अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
परंतु सुषमा अंधारे यांनी या वक्तव्यातून वेगळ्याच समीकरणाचा अंदाज बांधलाय, तो असा तर बघा मंडळी, सध्याच्या घडीला देशातलं सत्ता समीकरण वेगवेगळ्या पद्धतीने मांडलं जात आहे. आता देशभरात एनडीएला एकूण 292 जागा मिळालेल्या आहेत, तर इंडिया आघाडीला 234 जागा मिळाल्या आहेत आणि इतर आहेत 17. आता नितीश कुमार आणि चंद्राबाबू हे जर एनडीएतून बाहेर पडले तर नितीश कुमारांच्या 12 तर चंद्राबाबू यांच्या 16 जागा मिळून 28 जागा या एनडीएमधून कमी होतील आणि एनडीएचं बहुमत जाणार हे नक्की होईल. एकूणच काय तर देशभरात भाजपला एकाती बहुमत मिळवण्यात अपयश आलंय. त्यामुळे ऐन वेळेला जर चंद्राबाबू आणि नितीश कुमार बाहेर पडले तर मात्र भाजपला नवीन जुळवाजुळव करावी लागणार आहे. अशावेळी ठाकरे हे भाजपसाठी पर्याय असू शकतात. दुसऱ्या बाजूला ठाकरेंनाही 2019ला महायुतीसोबत जाऊन जितक्या जागा मिळाल्या होत्या तितक्या जागा महाविकास आघाडीसोबत जाऊन यावेळी मिळाल्यात अशातला भाग नाही. 2019ला भाजपसोबत असताना ठाकरेंनी 18 जागा जिंकल्या होत्या, तर यावेळेस ठाकरेंना 21 पैकी फक्त 9 जागा जिंकता आल्यात. त्यामुळे आपलं राजकारण परत हिंदुत्वाच्या लाईनवर आणण्यासाठी ठाकरे आपली भूमिका बदलू शकतात असं बोललं जात आहे. भाजपलाही ठाकरेंची गरज आहे. आता ठाकरेंचा रोष आहे तो फडणवीसांवर. पक्ष फोडाफोडीसारखा प्रकार केल्यामुळे ठाकरेंचा फडणवीसांवर रोष आहे, त्यामुळे फडणवीस नको या अटीवर ठाकरे भाजपसोबत जाऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळेच फडणवीस यांना केंद्रात पाठवून विनोद तावडे यांना महाराष्ट्रात पाठवलं जाऊ शकतं. एका थेअरीनुसार गडकरी प्लस ठाकरे समीकरण जुळून गडकरी ही पंतप्रधानपदी विराजमान होऊ शकतात. अर्थात ठाकरेंचा मोदी विरोध किती कायम राहतोय हे येत्या काळात स्पष्ट होईलच. असो, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे फडणवीस यांच्या पक्षफोडी, चाणक्यनीती या गोष्टींमुळे महाराष्ट्रात त्यांच्याबद्दल तयार झालेली नकारात्मक भावना यामुळे महाराष्ट्रात भाजपाचं झालेलं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी भविष्यात विधानसभेला विनोद तावडे यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून प्रोजेक्ट केलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. एकूणच काय तर devendra fadnavis यांच्या वक्तव्यामागे अनेक राजकीय कंगोरे आहेत, पण सगळं चित्र हे आगामी काळात स्पष्ट होईल. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? फडणवीसांच्या आजच्या या वक्तव्यामागे अजून कोणते राजकीय अर्थ दडलेले आहेत? लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशाची आणि राज्याची सत्ता समीकरणं कशी बदलतील? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.